जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घोटावडे मुळशी येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळ म्हातारेवाडी आयोजित महाशिवरात्र निमित्त भव्य दिव्य वाघजाई माता केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील 100% येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आजच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळणार याच्याकडे. तर मित्रांनो, आजच्या घोटावडे मुळशी मैदानामध्ये बकासूरच्या नावाने 3 चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक 10 मध्ये, तास क्रमांक 2 मध्ये, तसेच गट क्रमांक 13 मध्ये, गट क्रमांक 5 मध्ये, तसेच गट क्रमांक 15 मध्ये, तास क्रमांक 3 मध्ये. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर जास्ती करून गट क्रमांक 10 मध्ये किंवा गट क्रमांक 13 मध्ये पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, या घोटावडे मुळशी मैदानाचे लाईव्ह चित्रीकरण तुम्ही STC लाईव्हवरती पाहू शकता. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.